सोलापुरात ट्रक आणि कारच्या भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. रविवारी रात्री बार्शी लातूर महामार्गावर ही घटना घडली. कारमधील प्रवासी तुळजापूरला देवदर्शनासाठी जात होते, त्यावेळी हा भीषण अपघात झाला. या अपघातातील सर्व मृत रहिवासी Solapur जिल्ह्यातील कुर्डुवाडी गावचे रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री एक कुटुंब तुळजापूरला कारनं दर्शनासाठी जात होतं. त्यावेळी कारमध्ये एकूण 7 प्रवासी होते. यावेळी बार्शी लातूर महामार्गावरील जांभळबेट पुलावर मालवाहू ट्रक आणि कारची समोरासमोर धडक झाली. या अपघातात कारचा चुराडा झाला, तसेच 7 पैकी 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर स्थानिकांनी जखमींना मदत केली, तसेच पोलिसांना याची माहिती देण्यात आली आहे. पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी पोहोचत स्थानिकांच्या मदतीनं जखमींना रुग्णालयात दाखल केले, तसेच त्यांनी रस्त्यावरील वाहतूक कोंडी हटवली. याशिवाय अपघातात मरण पावलेल्यांचे मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले.